वाहतूक मुक्त चाकांसाठी खरं तर आज आंदोलन सुरू झालेलं आहे आणि जन आक्रोश आंदोलन आहे. केवळ सर्वसामान्य नागरिकच नाही तर कंपनीचे देखील एम्प्लॉईज यामध्ये सहभागी झालेले आहेत, काही महिला कर्मचारी देखील आहेत. काय सांगाल की चाकणची जी नित्याची वाहतूक समस्या आहे, तुम्हाला कशा पद्धतीने समस्या भेडसावते, आपल्या भावना काय?
आमचं ऑफिस होतं 4:30 वाजता, तरी आम्हाला पोचायला वाजतात की 9. घरी जाऊन आम्ही स्वयंपाक कधी करणार, घरच्यांची काळजी कधी घेणार? या सगळ्या कारणामुळे आम्हाला दररोज हेच आम्ही सफर करतोय. सकाळी लवकर उठायचं, ऑफिसला यायचं, म्हणजे निम्मा वेळ आमचा, निम्म्याला काय, निम्म्याला जास्त वेळ आमचा फक्त रस्त्यावर जातोय. आम्ही घरात कमी, ऑफिसमध्ये कमी आणि रस्त्यावरती जास्त असतोय. त्याच्यानंतर रस्त्याची सिच्युएशन अशी झाली की टू व्हीलरवाले तरी कधी पडतील गाडीवरून हे सांगताच येत नाही आजकाल. आमच्याच एका एम्प्लॉईचा काही वेळापूर्वीच ऍक्सिडेंट झालेला आहे, काही महिन्यामध्येच या. त्यांचा लिटरली पायाला डॅमेज झालेला आहे, त्यांना प्लास्टर झालंय. हे सगळी सिच्युएशन फक्त रस्त्यामुळे होते आणि वेळ लागतो हा विषय तर वेगळाच आहे.
तुमची कंपनी कोणती, तुम्ही राहता कुठे, तुमच्या घरापासून तुमच्या कंपनीचं अंतर किती, तुम्हाला साधारणतः कंपनीपर्यंत जायला किती वेळ लागतो?
मी क्युबलर रिप्रेझेंट करते, क्युबलर ऑटोमेशन India private limited. मी राहते कात्रज नियर अबाउट. तर सकाळी आम्हाला 1.5 तास लागतो, पण संध्याकाळचीच टायमिंग होतं 4:30 वाजता, 4.5 तास लागतात ऑफिसवरून घरी पोहोचायला आम्हाला.
तर अतिशय तिखट अशा प्रतिक्रिया आहे, कारण घराची जबाबदारी महिलांना सांभाळायची आहे आणि चाकणमध्ये जर ट्रॅफिकची समस्या, केवळ ट्रॅफिक मुक्त चाकण हा भाग याच्यामध्ये नाही आहे, तर रस्त्यांची जी बिकट परिस्थिती झालेली आहे यामुळे अनेक अपघात होत आहे, अनेकांना आपल्या प्राणाला मुकावं लागतं आहे, अनेक लोक त्यामध्ये जखमी होत आहे आणि आत्ता जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी खरं तर होतोय. अनेक राजकारण्यांना ज्याची कधी काळजी नव्हती किंवा मार्ग निघाले नाही, परंतु या जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून तरी हा प्रश्न कायमचा निकाली निघेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन भरतो सर्व, मी atulpardeshi, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.